विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचा फोन आलेला काल आणि परंतु नंबरमध्ये बऱ्याच थोडासा या 5 जो आहे तो मागच्या एका व्हिडिओमध्ये 3 दिसला, म्हणून नंबर चुकीच्या ठिकाणी बऱ्याच लोकांनी कॉल केला, तर त्याबद्दल त्यांची क्षमा मागतो. तर इथं शेवटी 5 आहे. ज्यांना कॉल जात होते त्यांना मी कॉल करून त्यांनाही सॉरी म्हटलेलं आहे. तर हा नंबर आहे. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी ग्रुप सी 2023मध्ये जे सिलेक्शन झालेले विद्यार्थी आहेत तर ते अगोदर बऱ्याच ठिकाणी सिलेक्शन झालेले आहे. तर ऑप्टिंग आउटबाबत बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला विनंती केली की व्हिडिओ बनवा वगैरे, तर तो मी बनवणारच होतो, परंतु तुमच्या विनंतीला मान देऊन मी आजच बनवतोय. तर ऑप्टिंग आउट करणं फार महत्त्वाचं आहे की दुसऱ्याला काहीतरी देणं तर ही वेगळी फिलिंग आहे. म्हणजे तुम्ही 3-3 4-4 ठिकाणी सिलेक्ट झालेले विद्यार्थी मित्र आहेत, बरेच जण तलाठी म्हणून सिलेक्शन झाले. आता माझ्याकडे सुद्धा 11 मुलं तलाठी झालेले आहेत. त्याच्यानंतर काही लोक शिक्षक झालेले आहेत, BMC शिक्षक भरती झालेली आहे. शिक्षक भरतीमध्ये शिक्षण सेवक असल्यामुळे सुरुवातीला पगार वगैरे त्याच्यामध्ये कमी आहे, परंतु नंतर मग त्यांचं जे बेसिक आहे ते भरपूर आहे. पगार नंतर 70-80 हजार पगार असणार आहे. त्याच्यामुळे फक्त 3 वर्षच तुम्हाला त्या ठिकाणी काढायचे आहेत. असे शिक्षक भरतीमधले बरेचसे माझे विद्यार्थी मित्र आहेत. तलाठी भरतीमध्ये अगोदरच S8चा पगार आहे. मी स्वतः तलाठी म्हणून काम केलंय, S8चा पगार आहे. पण मी PSI, STI वगैरे MPSC राज्यसेवा ह्या परीक्षा करत होतो म्हणून तेव्हा रिझाईन केलं होतं आणि जागा रिक्त केली होती. पण ही जागा रिक्त करत असताना तुम्ही जर 2 वर्षाच्या अगोदर किंवा आता लगेच आयोगाला कळवलं, आयोग एकच तुम्हाला टॅब देणार आहे ऑप्टिंग आउटचा, तर लगेच तुम्ही कळवलं तर दुसऱ्याला लगेच आनंद मिळणार आहे. आणि हा जो आशीर्वाद आहे तो फार मोठा आहे. म्हणजे त्या ठिकाणी प्रयागराज वगैरे जे आपण तिकडे जातोय तर तिथे जाऊन गंगेमध्ये स्नान करतोय, तर अगदी तसाच आशीर्वाद इथे तुम्हाला मिळणार आहे. कोणाला तरी जीवन देणे, तर जीवनदान देण्यासारखं हा प्रकार आहे ऑप्टिंग आउट. त्यामुळे सगळ्या ज्यांना नोकरी लागलेली आहे त्यांनी कृपया कोणाला अडवू नका, ऑप्टिंग आउट करून द्या. जसंही आयोगाने टॅब दिलाय, तुम्हाला कन्फर्म आहे तुम्ही जॉईन झालेला आहात, तर विनाकारण म्हणजे नंतरही तुम्हाला एक वेळ कुठं जॉईन झाला, समजा आता तलाठी लागलात तर लगेच दुसरीकडे जॉईन होताच येत नाही. एका नोकरीवर असताना दुसरीकडे जॉईन होताच येत नाही. तुम्ही ऑप्टिंग आउट नाही केलं तरी वेटिंग लिस्ट लागणारच आहे, लक्षात घ्या. पण ऑप्टिंग आउट करून दुसऱ्याला जीवन देणे तर हा फार मोठा स्वतःला तुम्हाला ते आत्मिक सुख, आनंद जो आहे तर तो मिळणार आहे. तर तो आनंद मिळवायचा असेल तर आता खूप चांगली संधी आहे. जे मित्र खूप जिनियस आहेत, खूप टॉपर आहेत, वारंवार लागतात. आता माझ्याकडे एक विद्यार्थी नाही, पिंपरी चिंचवडला क्लार्क लागली, जळगावला मग त्या ठिकाणी जळगाव इथे तलाठी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर मग जे असे वारंवार सिलेक्शन होणारे जे लोक आहेत, कर निर्धारण अधिकारी म्हणून एका विद्यार्थ्याचं सिलेक्शन झाले माझ्या, तर तो कर निर्धारकांचा पगार जो आहे अगोदरच S10मध्ये आहे आणि नंतर मग त्यांनी ऑप्टिंग आउट केलं तर लगेच एकाला संधी मिळाली आहे. टॅक्सला त्यांचं सिलेक्शन झालं आहे, टिपू तडवी म्हणून आमचे विद्यार्थी मित्र आहेत आणि त्याच्यानंतर क्लार्कला पण आहे आणि कर निर्धारण म्हणून बुलढाणा जिल्ह्यामध्ये नगर विकासला सिलेक्शन झालेलं आहे. मग असे जे विद्यार्थी आहेत 3-4 ठिकाणी लागलेले आहेत, तर ते टॅक्सची एक नोकरी देतील एका आपल्या मित्राला आणि आपल्याच कॅटेगरीमधल्याला, आपल्याच बांधवाला, म्हणजे आपल्याच कॅटेगरीमध्ये जे आहेत तर त्यांना पण एक नोकरी देतील. तर S10ची नोकरी सोडून परत S6ला आलात, त्यामध्ये काय होतं की तुमचा पगार पण कमी होतो. तर 4 अंकाने तुमचा पगार जो पे बँड आहे तो कमी होत असतो. आणि या ठिकाणी मग आपण म्हणतो की माझ्या जिल्ह्यात मिळालं तर मी परत येईल, परंतु तुमचा जिल्हा आणि तो जिल्हा अंतर किती आहे बघा, फारसं अंतर नसतं. कुठेही तुम्ही काम केलात, आता मी 2-3 वेळा नोकरी लागलेली मला, तलाठी म्हणून काम केले, कालवा निरीक्षक होतो, पोस्टल असिस्टंट होतो. तर मग त्या ठिकाणी काय मित्रांनो की तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही लागलास 36 जिल्ह्यामध्ये बदलीचं प्रोव्हिजन आहेच. 3 वर्षामध्ये तुम्हाला बदली होते, 3 वर्ष काढले तर तुमचे 3 इन्क्रीमेंट पण होतात, पगारही वाढतात. त्या ठिकाणून सोडायचं, परत इकडं जॉईन व्हायचं, त्या प्रोसेसमध्ये बराचसा वेळ जातो आणि आर्थिक नुकसान पण होतं. त्याच्यानंतर आणखी एक मुद्दा की क्लास 3ची जी नोकरी आहे सगळीकडे सारखीच आहे. क्लास 3 डिपार्टमेंट फक्त टायटलवरती बदलतं की नगर विकास, ग्रामविकास. आता काही ग्रामविकासला लागले झडपीला विद्यार्थी क्लार्क म्हणून, कनिष्ठ सहाय्यक म्हणून, महसूल सहाय्यक महसूलमध्ये वगैरे. तर मग जवळपास क्लास 3 कुठेही जा तुम्हाला सारखीच ट्रीटमेंट आहे. आणि फक्त तलाट्याचा पगार मात्र जास्त आहे, S8 आहे. त्यामुळे पगारीमध्ये पण फारसा फरक पडत नाही. उरला मुद्दा काय तर दुसऱ्या जिल्ह्यात तुम्ही सध्या काम करताय, स्वतःच्या जिल्ह्यात सिलेक्शन होईल याचंही गॅरंटी नाही. म्हणजे तुम्ही आता ऑप्टिंग आउट करत नाही, नंतर परत लांब दुसरीकडे कुठेतरी तुमचं सिलेक्शन होतं. त्यामुळे खालच्या मुलाला लगेच पोस्टिंग मिळत नाही. कारण बरेच लोक जे काठावरचे आहेत त्यांनी फोन करून मला त्यांचा रँक वगैरे काढला, कॅटेगरी रँक कशी काढावी असा व्हिडिओ आपला व्हायरल झाला कालच. तुम्ही सगळ्यांनी लाईक केलं, स्टेटस ठेवलेला आहे, तर त्यामुळेच तो व्हिडिओ लाईक झाला. आणि रँक कशी काढावी मला वेळ मिळेल, त्यांना भरपूर वेळ दिला आहे. फक्त मध्ये सेलिब्रेशन चालू होतं, आमचे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे आणि माझं पण सिलेक्शन झालं आहे विद्यार्थ्यासोबत. मग ते रात्री सेलिब्रेशनच्या काळात फोन उचलता आले नाही मधल्या काळात, आणि एक लेक्चर पण होतं युनिक अकॅडमीमध्ये, तर त्या काळातही फोन उचलता आले नाही. तर शक्य होईल त्यांना मी परत रिकॉल वगैरे केलेले आहेत. तर अजून काही लोकांचे बाकी आहेत, तर त्यांना आज करणार आहे. तर मग सगळ्या विद्यार्थी मित्रांचं तेच म्हणणं आहे की कुठे तुम्ही समजा लवकर ऑप्टिंग आउट केलं नाही तर त्या तुमच्या खालचा जो विद्यार्थी त्याला वेळ खूप लागणार आहे. त्याचा नंबर येणारच आहे वेटिंगमध्ये, ऑप्टिंग आउट केलंच नाही म्हणून, पण वेळ खूप लागणार आहे. तुमची कन्फर्म आहे समजा तलाठी तुम्ही लागलात किंवा शिक्षक लागलेला आहात, तर शिक्षकात त्याच्यानंतर टॅक्स असिस्टंट म्हणून तुमचं सिलेक्शन झालं आहे समजा कालच्याच यादीमध्ये टॅक्स असिस्टंटला रँक चांगली आहे, मग क्लार्कला जाऊ नका, कारण टॅक्स असिस्टंटचं तलाट्यासारखंच S8चा पगार आहे तिथे मित्रांनो, म्हणजे 50-52 हजारांनी पगारीला सुरुवात होणार S8चा. बरेच लोकांचं कसं की मुंबईमध्ये पोस्टिंग मिळते, मुंबईमध्ये काही दिवस मिळते, नंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये GST ऑफिसला तुमची बदली होते. तर मग टॅक्स असिस्टंट चं प्रमोशन पण STI होतं आणि सॉफ्ट डिपार्टमेंट आहे, तुम्हाला कामाचा तितका त्रास नाही. आता महसूलला मी तलाठी म्हणून काम केले, तिथे डे नाईट काम आहे, पोलीसला काम आहे, गृह विभाग जो आहे तर तिकडे काम आहे. इथे कामाला वगैरे म्हणजे थोडं सॉफ्ट डिपार्टमेंट आहे आणि कल्चर पण डिपार्टमेंटचं चांगलं आहे. पुढे जाण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी GST जे आहे, सेल टॅक्स ज्याला म्हणतो आपण GST, state tax inspector STI होण्यासाठी खूप चांगली तिथे संधी आहे. STIचा तुम्ही SC ST होता तर प्रमोशन्स चांगले आहेत, डिपार्टमेंटल एक्झाम आहेत, त्यामुळे तुम्ही काय करा की ऑप्टिंग आउट करा. जे टॅक्स असिस्टंट म्हणून ज्यांचं सिलेक्शन झालं आहे तर त्यांनी विनाकारण S6ला का जाताय तुम्ही, तर S8 तुम्हाला आत्ताच मिळतंय ना. धरसोड केल्यामुळं काय होतं की तुमची जी सिनियरिटी आहे तर ती पण वाढत नाही. बरेच लोक 2-2 वर्ष मंत्रालयात करून परत क्लार्क करून इकडे येणार आहे, म्हणजे आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहे. तर एका विद्यार्थ्याचं उदाहरण आहे की त्यांनी मंत्रालय सोडलं आणि नंतर मग काय झालं तर त्यांच्याबद्दल सांगतो मी. तर मंत्रालयामध्ये ते चांगल्या पदावर होते आणि ते सोडून आपल्या गावाकडे आले, आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये STI म्हणून आले, ASO सोडून.
तर STI म्हणून ते आलेले आहेत आणि जसंही ते STI म्हणून जॉईन झालेत, 14-15 वेळा मेन्स दिल्यात, म्हणजे खूप हार्डवर्क करून राज्यसेवा करायचं सोडून तेच तेच करत बसले. म्हणजे PSI, STI, SO फार फरक नाही आहे. काम तर तुम्हाला कुठे करायचं आहे. तर फुकट पगार शासन देत नाही, एक एक रुपया तुमच्याकडून वसूल करतो. जेवढी पगार मिळते कुठल्याही डिपार्टमेंटला काम कसून असतं. मग STI घेण्यासाठी त्यांनी 14-15 मेन्स दिल्या परत, ऑलरेडी मंत्रालयामध्ये ASO आणि मग STI देण्यासाठी 14-15 मेन्स दिल्या आणि शेवटी STI झाला, गावाकडं आला. मग नंतर कळालं की अरे इथं गावाकडं तर काहीच महत्त्व नाही, म्हणजे त्या ठिकाणी STIला. आणि याच्याच बॅचला ASOला तिकडे डेस्क ऑफिसर म्हणून प्रमोशन मिळालं. म्हणजे असं नुकसान पण होते धरसोड केल्यामुळे. तर धरसोडीचा फार मोठा इफेक्ट आपल्या करिअरमध्ये होतो, बराचसा आपला कालावधी वाया जातो. आणि नंतर मग आपल्या वयाचे जे आहेत, आता माझ्या अनुभवावरून सांगतो की आपल्याला रिटर्न ड्युटी करायला पुढच्या नोकरीला वेळ पण कमी मिळतो. म्हणजे एखाद्या ठिकाणी 1-2 वर्ष जे करता तुम्ही, 1 वर्ष करून सोडतात आणि परत इकडे आपल्या गावी यायचं आहे, आपल्या जिल्ह्यात यायचं आहे म्हणून येतात. गावी आल्यावर फार आपल्यामध्ये बदल होतोय, फार आपल्याला लोक डोक्यावर घेतील असं काही नसतं. उलट तुम्ही कधी मध्ये जाता महिन्याला, तोच तुमच्या गावामध्ये तुम्हाला सन्मान देतात. रोजच दिसू लागले तर ते लोक म्हणतात असा कसं काय अधिकारी आहे तू, रोजच तर गावात पडलेला दिसतोय. आणि जर तुम्ही बाहेरच्या शहरामध्ये कुठेतरी लांबच्या जिल्ह्यामध्ये आहात आणि कधी मध्ये येतात तर मग तो पण तुम्हाला सन्मान मिळतो आणि तुमची सिनियरिटी वगैरे जात नाही. बऱ्याचदा जिल्हा बदली केल्यामुळे सिनियरिटी तुमची झिरो होते. तर सिनियरिटी झिरो होते म्हणजे तुम्ही 1 वर्ष 2 वर्ष कुठं काम केलंय, समजा शिक्षक आहात, 1 वर्ष काम केलेलं आहे, अजून 2 वर्ष केले की तुमची पगार 70-80 हजार होते. त्यामुळं क्लास बऱ्याच ठिकाणी तर क्लास 2 आणि क्लास 3मध्ये फार फरक नसतो. तर मग मी डिपार्टमेंटमध्ये काम केले, आता तलाठी म्हणून काम केलं, क्लार्कचं आता तर माझं आता सिलेक्शन झालं आहे विद्यार्थी मित्रांसोबतच. त्याच्यानंतर पाटबंधारेमध्ये केले. जवळपास सगळ्याकडं सारखंच असतं, पण काही डिपार्टमेंट सॉफ्ट असतात, तिथे अभ्यास करायला तुम्हाला संधी मिळते. तसं GSTचं डिपार्टमेंट आहे, म्हणून टॅक्स असिस्टंट शक्यतो तुम्ही सोडू नका, क्लार्कला ऑप्टिंग आउट करा, असा माझा सल्ला राहील. बाकी तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, मी फक्त सुचवते, कारण टॅक्स असिस्टंटचं लगेच वन स्टेप STI आहे, मध्ये काहीच नाही. टॅक्स असिस्टंट सोडून समजा तुम्ही महसूलमध्ये क्लार्क आलात, खूप भारी डिपार्टमेंट आहे म्हणून महसूलला आलात, तर काही लोकांच्या गैरसमज महसूल म्हणजे एकदमच भारी, तर महसूलला प्रमोशन खूप स्लो आहेत. मी स्वतः तलाठी म्हणून काम 5-6 वर्ष करून सोडून दिलं, प्रमोशन झालंच नाही शेवटी. तर मग तिथे डिपार्टमेंटल एक्झाम पास झाल्यानंतर तलाठी म्हणून काम केल्यावरती तुम्हाला नंतर सिनियरिटी यादीमध्ये तिथे नंबर लागतो, तुम्हाला डिपार्टमेंटल एक्झाम नाही. जसं मंत्रालय क्लार्कला डिपार्टमेंटल एक्झाम देऊन येस होता येतं, तसं इथे महसूलमध्ये गेल्यावरती तुम्हाला क्लार्क व्हायला 7-8 वर्ष 10 वर्ष जातात. हे सिनियर क्लार्क व्हायला, ज्युनियर क्लार्क आहात तुम्ही, म्हणजे त्यालाच महसूल सहाय्यक ज्युनियरचा सिनियर व्हायला तुम्हाला 10 एक वर्ष तिथे लागतात. इकडे तुम्ही वन स्टेपच STI होता, इथे फक्त सिनियर क्लार्कच असता. सिनियर क्लार्क जो आहे तर तो क्लार्कच वर्ग 3 असतो, इकडे डायरेक्ट वर्ग 2 होत आहे तुम्ही. तर टॅक्स असिस्टंटचा फायदा तो आहे की डायरेक्ट वर्ग 2 आहे, मध्ये कोणीच नाही. तलाठीला तरी मध्ये मंडळ अधिकारी आहे, नंतर मग नायब तहसीलदार आहे आणि बराचसा कालावधी याच्यामध्ये जातो. महसूलमध्ये स्लो प्रमोशन आहे. प्रमोशन जर फास्ट असले तर मीच सोडलं नसतं. मंडळ अधिकारी नंतर मग नायब तहसीलदार आहे. त्यामुळे जे टॅक्सला सिलेक्ट झालेले मित्र आहेत त्यांनी कृपया सोडू नये. याशिवाय तुम्हाला काही शंका असतील वगैरे तुम्ही फोन करू शकता. आता नंबर जरा व्यवस्थित देतो, चुकीच्या ठिकाणी नंबर फोन लावू नका, आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होतो. तर 9588475185 हा नंबर आहे, व्हिडिओच्या टायटलमध्ये आहे. ज्यांना काही कन्फ्यूज आहे कोणतं डिपार्टमेंट सोडावं वगैरे, सगळ्या डिपार्टमेंटला माझे विद्यार्थी आहेत, मित्र आहेत, तहसीलदार आहेत, त्याच्यानंतर BDO आहेत, ॲडिशनल SP पर्यंत आहेत. तर भरपूर या क्षेत्रात 15 वर्षापासून आहे. कोणत्याही जिल्ह्यात गेलात काही अडचण आली तुम्हाला सगळीकडं मदत करू आपण. पण आता ज्यांचं 2-2 3-3 ठिकाणी सिलेक्शन झाले त्यांनी निर्णय घ्या. निर्णय घेताना काही अडचण आली तर मी तुमच्यासोबत आहे, एकदम ऑथेंटिक तुम्हाला सांगेल. म्हणजे कुठे तुम्हाला प्रोग्रेस करता येईल त्या डिपार्टमेंटमध्ये, कुठे प्रोग्रेस करता येईल, ऑप्टिंग आउट केल्यामुळे काय फायदा होईल, तर हे तुम्हाला नक्कीच सांगेल. तर सिनियरिटीचा फायदा होतो, बऱ्याच इश्यू असतात, सर्व्हिस बुक तयार केलं असतं, रूम घेतलेली असते त्या ठिकाणी, तर मग त्या डिपार्टमेंटचं कल्चर आणि तुम्ही मॅच झालेले असता. डिपार्टमेंटचं कल्चर सांभाळून तुम्हाला तिथलं काम सांभाळून अभ्यासाला वेळ कसा काढायचा हे पण तुमचं नियोजन झालेलं असतं आणि पुढे कसं जायचं. टॅक्स असिस्टंट वगैरे मुंबईमध्ये राहून पोरं परत क्लास 1 झालेत, गडचिरोलीत राहून पोरं DYSP झालेत, क्लास 1 झालेत. म्हणजे तिथलं कल्चर एक तुम्हाला माहीत झालेलं, माहीत होतं वगैरे. ते पण दूर लांब असं काही नसतं, पूर्ण स्टेट कॅडरला काम करायची सवय ठेवा, तरच तुम्ही वेगाने मोठं होणार, वर्ग 1 पर्यंत जाणार. तर स्टेट कॅडर म्हणजे पूर्ण 36 जिल्ह्यात कुठेही कामाची तयारी ठेवायची, तरच तुमचं म्हणजे प्रोग्रेस होईल करिअरमध्ये. धरसोड केलात, जसं मगाशी उदाहरण दिले, मुंबईमध्ये 5-7 वर्ष काम केलं, मंत्रालयामध्ये आणि परत ते सोडला, परत STIला 14 मेन्स दिल्या. म्हणजे याच्यामुळे काय तुम्हाला मोठा पुरस्कार मिळणार नाही, विनाकारण तुमची एनर्जी जाईल. तुम्हाला द्यायची मग राज्यसेवा द्या, वय बाकी असेल UPSC द्या, आणखी ग्रो करा ना. एनर्जी 14 मेन्समध्ये 14 वर्ष गेले की, तर मग त्यामध्ये त्या 14 वर्षात मिळवलं काय, तर क्लास 2 सोडलं आणि क्लास 2 मिळवलं. तर मग आणि नंतर मग राज्यसेवेचं वय संपून गेलं किंवा ती ऊर्जा संपली, तुमचे 14 वर्ष आयुष्याचे गेले. तर मग सगळ्या विद्यार्थी मित्रांना सगळ्यांना विनंती आहे, तर तुम्ही योग्य निर्णय घ्या. निर्णय घेताना काही अडचण आली तर आपल्यासोबत अर्णव ऑनलाईन अकॅडमी 24 तास अवेलेबल आहे. तर हा नंबर जो आहे इथे 9588475185 असा नंबर आहे. टायटलमध्ये पण मी देईलच. कालच्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक केलं, शेअर केलं, तर सगळ्यांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.